मंडळी नमस्कार, DEVDATTA MORE DM या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मित्रांनो, उद्या एक भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान श्री आई एकविरा प्रसन्न 2025 हे भव्य दिव्य ओपन bailgadi शर्यत मैदान 8 एप्रिल रोजी वेहेरगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी मित्रांनो हे भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान पार पडणार आहे. आणि या चालू मैदानामध्ये पाहायला गेलं तर मित्रांनो ही एक रेकॉर्ड ब्रेक नोंदणी या मैदानामध्ये झालेली आहे. जवळपास 54 गट मित्रांनो या मैदानाचे झालेले आहेत आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो आता STC live या चॅनलवरती काढण्यात आले आहेत. त्या लाईव्ह लॉटमधील काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाले आहेत हे आपण आपल्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात, पण त्याआधी मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 2 मध्ये तास क्रमांक 3 वरती डॉर्लीकरांच्या हरण्याच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 2 तास 3. त्याचबरोबर गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 6 वरती देखील हरण्याची चिठ्ठी आहे. परंतु मित्रांनो माझ्यामध्ये गट क्रमांक 2 तास 3 मध्ये तुम्हाला डॉर्लीकरांचा हरण्या पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या मैदानातील लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 2 वरती अर्जुनच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 3 तास क्रमांक 2 या गटामध्ये तुम्हाला अर्जुन देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर या लाईव्ह लॉटमधील गट क्रमांक 4 मध्ये तास क्रमांक 3 वरती मित्रांनो अर्जुनची अजून एक चिठ्ठी निघालेली आहे. म्हणजे अर्जुनची चिठ्ठी गट क्रमांक 2 आणि गट क्रमांक 3 आणि गट क्रमांक 4 अशा दोन गटामध्ये मित्रांनो चिठ्ठी आहे अर्जुनची, गट क्रमांक 3 आणि गट क्रमांक 4. त्याचबरोबर या मैदानातील गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 2 वरती भुंगाच्या नावाने मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. बऱ्याच दिवसानंतर भुंगा तुम्हाला या 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये मित्रांनो पळताना दिसेल. तर या मैदानातील गट क्रमांक 6 मध्ये भुंगाच्या नावानं चिठ्ठी आहे मित्रांनो तास क्रमांक 2 वरती. त्याचबरोबर गट क्रमांक 14 मध्ये तास क्रमांक 4 वरती मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला संबोधतो रायफल 81 81च्या नावाने मित्रांनो चिठ्ठी आहे. गट क्रमांक 14 तास क्रमांक 4 होते. याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो रायफल किंवा सिकंदर दोघांपैकी एक पळताना मित्रांनो दिसू शकतोय. तसेच मित्रांनो या मैदानातील लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 16 मध्ये तास क्रमांक 1 वरती शेवाळ्याबांच्या पाखऱ्याच्या नावानं चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 33 मध्ये तास क्रमांक 2 वरती पण चिठ्ठी आहे. म्हणजे गट क्रमांक 16 आणि गट क्रमांक 33 अशा दोन गटामध्ये मित्रांनो पाखऱ्याच्या नावानं चिठ्ठी आहे. दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला पाखऱ्या देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो आता या मैदानाचं प्रमुख आकर्षण जर पाहायला गेलं तर बऱ्याच जणांना या मैदानाची आस लागली ती म्हणजे थोड्या वेळापूर्वी मित्रांनो जे राहुलभाई पाटील यांनी लाईव्हमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्राची A1 जोडी उद्याच्या या मैदानामध्ये पळताना दिसेल. त्याच्यामुळे मित्रांनो बरेच जण आता या मैदानाची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मित्रांनो या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 2वरती बकासूर मथुर फॅन्स या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. आणि याच्या आधी ज्यावेळेस मित्रांनो बकासूर आणि मथुर एकत्र पळाले त्यावेळेस देखील ते याच चिठ्ठीवरती मित्रांनो पळालेले होते. तर ती चिठ्ठी मित्रांनो गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 2वरती निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 2वरती मोहिल शेठ यांच्या नावानं देखील मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे बकासूरची. गट क्रमांक 31 तास क्रमांक 2वरती मोहिल शेठच्या नावानं चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 27मध्ये बकासूर मथुर फॅन्स या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. या जवळपास 54 गट मित्रांनो लाईव्हचे काढलेले आहेत. त्याच्यामध्ये राहुलभाई पाटील यांच्या नावानं असं स्वतंत्र अशी चिठ्ठी मित्रांनो कोणतीही निघालेली नाही आहे. तर ते बकासूर फॅन्स क्लब म्हणून एक मित्रांनो 27मध्ये चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 31मध्ये मोहिल शेठ यांच्या नावानं चिठ्ठी आहे. या दोनपैकी गटामध्ये एक तुम्हाला मित्रांनो पळताना दिसू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो जर याच्यामध्ये काही जर बदल झाले किंवा या टॉपच्या नंदींच्या गटामध्ये काही बदल झाले त्याबाबत आपल्या जे काही अपडेट आपल्याला मिळत राहील ते तुमच्यापर्यंत मित्रांनो लवकरात लवकर पोहोचवली जाईल. मैदानाचे अपडेट देखील आपण मित्रांनो देत असतो, गटपास वगैरे कोणते कोणते नंदी झालेत ते. तर त्यासाठी मित्रांनो आपला YouTube channel Devdatta More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.